ते मग बारीकच आहे. हा.
लय भारी चाललंय.
तेव्हा त्या फरशीच्या मागं बघ.
एवढ्या अंधाराचं कसं दिसलं इथं साप?
नाही, तो इकडं होतो जरा थोडा अलीकडं.
लाईट येईल ना, लाईट होता आड्याला होत.
अगं बाई, हा साप आहे होय, लय चावका साप आहे.
ही चप्पल आहे ना, ही चप्पल
विरुळा आहे विरुळा.
हा, मी मी- मी म्हणलं मला नाही कळत नाही का.
तिथं उभी होती त्याच्या आडुशाला होती.
विरुळ आहे.
हिरवळ आहे का?
अच्छा, चपलाच्या आडोशाला का?
हा, मग मी चप्पल काढली आणि बघत होतो बाय.
हम्म.
पाण्यातला.
तर ग्लोव्ज घातलाय कारण खूप जास्त चावका साप आहे मित्रांनो, त्यामुळे ग्लोव्ज मध्येच पकडणार आहे.
नाही नाही यायचं इकडे.
आजी कसली काठी याला असं हे लावलंय तुम्ही?
हे चला.
या बघा ते. आता का नाही तो थांबला इथं.
तर बघा असा बसलाय हा साप. सगळ्यात जास्त चावका, सगळ्या सापामध्ये सगळ्यात जास्त चावका. असला कडाडून चावतो. दात पण असे असतात ना, हा मासे सुद्धा पकडतो पाण्यातले. म्हणजे बघा त्याच्या तोंडामधून मासा सटकत नाही, त्यामुळं किती जोराचा आणि कसे दात असतील त्याचे. पाण्यामध्ये पण राहतो, पाण्याच्या बाहेर पण राहतो. बिनविषारी प्रजातीचा विरुळा, धोंड्या, वेगवेगळी नाव आहेत. इंग्लिशमध्ये चेकर्ड किलबॅक, वॉटर Snake अशी वेगवेगळी त्याला नावं दिली आहेत. मराठीत पानदिवड हे सुद्धा त्याचं नाव आहे. बिनविषारी प्रजातीचा आहे पण अतिशय चावका, रागिष्ट स्वभावाचा. आणि ह्या सापाचं एक विशेष ते असं आहे की जसं पालीला आपण पकडायला गेलो की पाल जशी शेपटी तोडून पळते ना, तसं हा साप सुद्धा शेपटी तोडून पळतो. आता बघा त्याला मी रेस्क्यू करते. खूप असा जोर जोराच्या उड्या सुद्धा मारतो हा. उड्या मारे ना तो. आता बघा हे असं दोन बोटाचा फणा काढतोय तो, आहे का? असं दोन बोटाचा काय करतो तो, फणा काढतो आणि नाग जस काय आहे असं दाखवण्याचा प्रयत्न करतो.
हो मोठं आहे. दिसत होतं बारीक.
हे बघा असं असं अंग चपट करतो आणि मान वर करतो, असं दाखवतो जस काय फणा काढलाय, आहे का असं नागासारखा. तर बिनविषारी विरुळा पकडून घेतला ग्लोव्ज मध्ये. हे बघा, हे बघा कसं वर मान करतो आहे का. आणि पळतो तर असं एवढ्या उड्या मारत ना. हा तोंड धरायचं आहे.
होय, चांगला वर धरलाय.
अयो.
कसं तोंड वाचत
हा तोंड वाचतो ना चांगला आ करून, असला जोरात चाव चावतो की काय सांगायचं. चला आता ह्याला पॅक करून घेते पिशवीमध्ये. हे बघा, असं असं उभा राहतो हे का, असं हे असं मानवर करतो
तोंड किती वाजते.
चालताना पण असं मानवर करतो, चपटी करून जमिनीवर पळतो, फणा काढतो.
नागासारखं
हा छोटासा चावतोय, बघितलं का? चावून चावून बॅग.
आता कुठं सोडून देणार?
कसं करतोय तोंड. फॉरेस्ट आपल्या सरकारी जागा जिथे ते तिकडे सोडायचं.
कुठं? कुठं?
ते फोटो काढत असेल. हम्म.